पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बांधकाम प्रदर्शनाचं मंत्री शिवेंद्रसिंह राजे आणि खासदार उदयनराजेंनी केलं उद्घाटन. स्वप्नातील घर खरेदी करण्यासाठी रचना प्रदर्शनामुळे मिळणार सुवर्ण संधी. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे बांधकाम विषयक प्रदर्शन म्हणून ओळख असलेले सातारा जिल्ह्यातील बिल्डर असोसिएशनच्या रचना या बांधकाम विषयक प्रदर्शनाचं उद्घाटन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि सातारचे खासदार उदयनराजे भोसले या दोघांच्या हस्ते मोठ्या उत्साहामध्ये पार पडलं. यावेळी बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाचे व्हाईस प्रेसिडेंट आनंद गुप्ता, महाराष्ट्राचे अध्यक्ष अनिल सोनवणे, डायरेक्टर सुमित बागडे, मॅनेजिंग डायरेक्टर उमेश भुजबळराव, कंग्राळकर असोसिएशनचे चेअरमन सुधीर कंग्राळकर, एसबीआयचे रिलेशन मॅनेजर नवीन निश्चल, कालिका स्टीलचे promoter and founder director Anil Goyal, perfect house private limited chairman Vipul Gilani, builder association Satara शाखेचे अध्यक्ष सुधीर ठोके, सेक्रेटरी हर्षल हर्षद वालावलकर, व्हाईस चेअरमन सयाजी भोसले, खजिनदार पृथ्वीराज पाटील, councilling member Anil Datir, councilling member Sachin Deshmukh, councilling member Sudhir Kharge यांच्यासह बांधकाम क्षेत्रातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. रचना हे प्रदर्शन सव्वीस डिसेंबर पासून एकोणतीस डिसेंबर पर्यंत सातारा जिल्हा परिषद मैदानावर सुरू राहणार आहे. या प्रदर्शनाच्या माध्यमातून सातारकरांना आपल्या स्वप्नातील घर साकारता येणार आहे. त्यामुळं बांधकाम क्षेत्रामध्ये गुंतवणूक करण्यासाठी ही सुवर्ण संधी असून या प्रदर्शनाला अवश्य भेट द्यावी, असं आवाहन बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाचे सातारा जिल्हाध्यक्ष सुधीर ठोके यांनी बोलताना केलं.